नमस्कार, मी आपल्यासमोर एक नवीन कविता सादर करू इच्छिते. त्या कवितेचं नाव आहे पावसातील निसर्गरम्य दृश्य. पावसातील निसर्गरम्य दृश्य. निसर्गासारखा नाही रे सोबती, निसर्गासारखा नाही रे सोबती, गुरु सखा बंधू मायबाप, त्याच्या कुशीत सारे व्यापताप, मिटती सारे आपोआप. नभातून उतरली, नभातून उतरली सूर्याची सोनेरी पहाट, नभातून उतरली सूर्याची सोनेरी पहाट, क्षणाक्षणाला हिरवळ दिसते, निसर्गाचा हा वेगळाच थाट. सोबत घेऊनी ती, सोबत घेऊनी ती किरणांची आरास, रंगीबिरंगी फुलातून नांदतो सुगंधी सुवास. खळखळणाऱ्या झऱ्यातून, खळखळणाऱ्या झऱ्यातून भासे हा पैंजणांचा आवाज. पक्ष्यांचा तो किलबिलाट फार, त्यांना देती ते प्रतिसाद. गवताच्या हिरव्या पानावर, गवताच्या हिरव्या पानावर पाण्याचे थेंब मखमली, सृष्टीचे ते रंग निराळे, फुलपाखरे बागडती इवली इवली. उंच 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 उभे राहती, उंच उंच उभी राहती नारळाची ती झाडे. माझ्या त्या हिरव्या अंगणी पसरले प्राजक्ताचे सडे. माणसांची ती लग लगबग कामाची धडपड, माणसांची ती लगबग कामाची ती धडपड, कामाचे चक्र कुणा चुकले नाही हो, सध्या न मिळे कुणा सवड हो, सध्या कुणा न मिळे सवड हो. चंद्र जरासा लपतो, चंद्र जरासा लपतो क्षितिजाच्या पल्ल्याड, वर्षानुवर्षे बदलत आहे आयुष्याचे ते सुंदर घड्याळ. वर्षानुवर्ष बदलत आहे ते आयुष्याचे सुंदर घड्याळ. धन्यवाद.